नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी पौष महिन्याच्या अतिशय पवित्र आणि दिव्य अशा विष्णू कथेचं कथन करणार आहे. असं म्हणतात की पौष महिन्यात या दिव्य अशा विष्णू कथेच्या श्रवणाने आयुष्यातील अडथळे दूर होतात, रखडलेली कामे पूर्ण होतात आणि आयुष्याला योग्य मार्ग मिळतो. या कथेचं श्रवण केल्याने भगवान विष्णू विशेष प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांवर कृपेचा वर्षाव करतात. अशा या चमत्कारिक प्रेरणादायी कथेचं श्रवण जरी केलं तरी मन शुद्ध होतं आणि परमेश्वराच्या चरणी भक्ती अधिक दृढ होते. म्हणूनच ही कथा भक्तांनी मनापासून ऐकावी. मित्रांनो, कथा सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे. हा व्हिडिओ मी खूप मेहनतीने बनवला आहे. कृपया व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे माझ्या मेहनतीला खरी किंमत मिळते. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. ही आहे एका साध्या, कोमल आणि पवित्र स्त्रीच्या भक्तीची कथा, जिच्या श्रद्धेमुळे स्वतः भगवान विष्णू तिच्या आयुष्यात उतरतात. खूप पूर्वी एका लहानशा शांत गावात ही कथा घडते. गावाचे नाव होते आनंदपूर. पहाटेची गार हवा, पक्ष्यांचा किलबिलाट, अंगणात पसरलेली मऊ सूर्यकिरणांची ऊब गावाला स्वर्गासारखं रूप देत असे. पल्लवी या गावात राहणारी स्त्री साधी, शांत, लाजरी आणि करुणामय होती. तिचे डोळे जीवनातील संघर्षातून थकलेले दिसायचे, पण हृदयात श्रद्धा आणि प्रेम भरलेले होते. तिचं घर फार लहान होतं. मातीचं अंगण, एक तुटकी खाट, चुलीवर दोन भांडी आणि घरासमोर छोटंसं तुळशी वृंदावन. तेच तिचं संपूर्ण विश्व. पल्लवीचा पती दीर्घकाळ आजारी होता. औषधं केली, वैद्य बदलले, पण फरक काहीच पडत नव्हता. घरात धान्य कमी होत चाललं होतं. थंडीच्या रात्री अधिकच कठीण वाटू लागल्या होत्या. पल्लवी मात्र तक्रार करत नसे. ती रोज सकाळी तुळशीसमोर दिवा लावायची, हात जोडून म्हणायची, हे विष्णू, जे काही घडतंय ते तुझ्या इच्छेनेच. माझ्या मनात भक्ती टिकू दे, एवढंच मागणं आहे. तिच्या श्रद्धेत आक्रोश नव्हता, फक्त शांत समर्पण होतं.
पौष महिन्याची पहिली सकाळ उजाडली. हवेत गारवा होता, पण प्रकाशात पवित्रता होती. त्या दिवशी पल्लवी चुलीवर पाणी ठेवत असताना अचानक तिच्या दारावर एक वृद्ध साधू उभा राहिला. पांढरी दाढी, तेजस्वी डोळे, चेहऱ्यावर विलक्षण शांती. साधू म्हणाले, मुली, ज्या घरात भक्ती असते पण दुःख जास्त असतं, तिथेच मला येण्याची आज्ञा मिळते. पल्लवीचे डोळे पाणावले. तिनं साधूला आत बसवले, पाणी दिलं. साधू म्हणाले, हा पौष महिना तुझ्या आयुष्याला वळण देणारा आहे. जर तू श्रद्धा, संयम आणि करुणा जपलीस तर भगवान विष्णू स्वतः तुझी कथा पूर्ण करतील. पल्लवीनं दररोज तुळशीसमोर दिवा लावून विष्णू स्मरण सुरू केलं. पण अडचणी थांबल्या नाहीत. पतीची तब्येत अधिकच खालावली. घरात धान्य संपलं, थंडी वाढली. तरी पल्लवी म्हणायची, दुःख कितीही मोठं असो, भक्ती त्याहून मोठी असते. एक दिवस ती रस्त्यावर चालत असताना एका वृद्ध स्त्रीला थरथरत उभं पाहिलं. स्वतःकडे फक्त एक शाल होती, पण पल्लवीनं ती त्यांना दिली. वृद्ध स्त्रीच्या डोळ्यात पाणी आलं. तिनं म्हणाली, देव तुझं भलं करो बाळा. त्या रात्री पल्लवी दिवा लावून बसली होती. घरात शांतता होती. तेवढ्यात हवेत गोड सुवास दरवळू लागला. दिव्याची ज्योत तेजस्वी झाली आणि घर उजळून निघालं. तेव्हा एक दिव्य प्रकाश प्रकट झाला आणि त्या प्रकाशातून स्वयं भगवान विष्णू प्रकट झाले. चार भुजा, कमलनयन, पीतांबरधारी, करुणेनं भरलेलं तेज. पल्लवी त्यांच्या चरणी कोसळली. प्रभू, मी काही मागितलं नाही, फक्त तुमच्यावर विश्वास ठेवला. भगवान हसले. पल्लवी, तुझी भक्ती मला इथे घेऊन आली आहे. जिथे श्रद्धा असते तिथे मी स्वतः येतो. भगवानांनी हात उचलला. त्यांच्या करुणेचा प्रकाश पल्लवीच्या पतीवर पडला. क्षणातच तो शांत झाला. चेहऱ्यावर तेज आलं आणि हळूहळू उठून बसला. घरातील अंधार विरघळला. तुळशीजवळ सुवास पसरला. अंगणात नवी हिरवळ फुटल्यासारखी वाटली. भगवान म्हणाले, तुझ्या घरात आता दुःखाला स्थान नाही. तुझी भक्ती अनेकांना आशेचा मार्ग दाखवेल. ते म्हणत ते प्रकाशात विलीन झाले.
पल्लवीचं जीवन बदललं. पती पूर्ण बरा झाला. घरात समृद्धी आली. गावात लोक दूर दूरून तिच्याकडे कथा ऐकायला येऊ लागले. पल्लवी नेहमी म्हणायची, मी काही विशेष नाही, भक्ती खरी असेल तर देव आपोआप जवळ येतात. हळूहळू आनंदपूर गावात परंपरा सुरू झाली, पौष महिन्यात विष्णू कथा ऐकण्याची. प्रत्येक घरात दिवा पेटू लागला आणि प्रत्येक मनात आशेचा प्रकाश उजळू लागला. ही कथा सांगते, दुःख कितीही मोठं असो, मनातली भक्ती खरी असेल तर देव दूर राहत नाहीत. ते कधी शब्दात, कधी प्रकाशात, तर कधी एखाद्या आधाराच्या रूपात आपल्याकडे येतात. श्रद्धा, संयम आणि करुणा जग बदलू शकतात. पौष महिन्याची ही अमर कथा पल्लवीसारख्या भक्तीच्या माध्यमातून तुमच्या आयुष्यातही प्रकाश, शांती आणि आशा घेऊन येवो.